भाजपनं आज शिवसेनेला दणका दिला. सेनेला 3 ठिकाणी आज भाजपनं दणके दिले. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे धक्के मिळालेले आहेत. शिवसेनेच्या 3 बड्या नेत्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. यातलं पहिलं नाव आहे ते म्हणजे सेनेचे पालिकेतले माजी सभागृह नेते प्रभाकर शिंदे, दुसरं नाव सेनेचे लालबाग परळमधले नगरसेवक नाना आंबोले आणि तिसरे म्हणजे दिनेश पांचाळ. या 3 पदाधिकाऱ्यांनी आज भाजपत प्रवेश केला. नाना आंबोले 2 टर्म शिवसेनेचे नगरसेवक आहेत, तर दिनेश पांचाळ अणुशक्ती नगरचे नगरसेवक आहेत. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळे प्रवेश झाले.
जिनको मुंबई महानगर पालिका के एक्ट की पूरी अच्छी जानकारी है, ऐसे प्रभाकर शिंदे जी, उनका आज पक्ष प्रवेश हुआ. साथ में लालबाग परळ इलाके के प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिक नाना आंबोले, इन्होंने भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया और अणुशक्ति नगर, शिवाजी नगर इस विभाग के कर्मठ कार्यकर्ता शिवसैनिक बबलू पांचाल जी, उन्होंने भी भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया. भारतीय जनता पार्टी में निचले स्तर पर मुंबई के हित में, मुंबई वासियों के हित में काम करने वाले समाज के सभी व्यक्तियों का रुझान भारतीय जनता पार्टी की तरफ है. हम उनका स्वागत करते हैं.
निवडणुका आल्या की तोडाफोडीचं राजकारण होतं. समीकरणं जुळवण्यासाठी, आकड्यांची समीकरणं जुळवण्यासाठी तोडाफोड केली जाते. शिवसेनेला भाजपाने हात घातला आहे तो शिवसेनेचा प्राण असलेल्या गिरणगावामध्ये गिरणगावचे आमदार नगरसेवक नाना आंबोले असतील किंवा चेंबूरचे पांचाळ असतील, प्रभाकर शिंदे, ज्यांनी महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष शिवसेनेचं नेतृत्व केलेलं आहे. ह्या पहिल्या फळीची महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचं नेतृत्व करत होती, त्यांना थेट भाजपामध्ये घेऊन आले आहेत आणि तेही निवडणुकीला 18 दिवस असताना. आपल्यासोबत नाना आंबोले आहेत. नाना, शिवसेनेने तुम्हाला भरभरून दिलं हे तुम्ही मान्य कराल का?
100% दिलं. शिवसेनेने मला दिलं नसतं तर आज मी या व्यासपीठावरच नसतो. 100% शिवसेनेनेच मला मोठं केलं. मी पण विभागातल्या ज्या काही घालमेल होत्या, घुसमट होती, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला.
2 तिकीट हवी होती, ती मिळाली नाही. तुमच्या पत्नीला फक्त तिकीट दिलं म्हणून तुम्ही शिवसेना सोडता असा आरोप केला होता.
नाही नाही नाही, कसं असते, कुठच्याही पक्षाला इच्छुकचे अर्ज घेतले जातात. आता इच्छुकच्या अर्जामध्ये माझा फक्त माझ्या पत्नीनेच अर्ज केलेला आहे, मी अर्जच केलेला नाही.
त्यांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर केली, मग नाराजी कसली?
मला इथे आल्यावर कळलं शिवसेनेने हिला उमेदवारी जाहीर केली.
आधी जर का उमेदवारी जाहीर केली असती योग्य वेळी तर कदाचित नाना आंबोले आज शिवसेनेत असते.
शिवसेनेतच असतो, शिवसेनेतच असतो.
पण विभागातल्या समस्या क्लिअर झाल्या असत्या तर.
ज्या पद्धतीने सध्या आमच्या विभागामध्ये पक्षाची वाटचाल चाललेली आहे ती मन अस्वस्थ करणारी आहे, मन हेलावून टाकणारी आहे.
पण या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या तोंडावरतीच का अचानक जाणवायला लागले?
असं आहे की तिकीट वाटपामध्ये जे काय झालं ते मन अस्वस्थ करणारं आहे आणि ते माझ्या एकट्याच्या मतदारसंघात
कुठनं चुका होती तिकीट वाटपामध्ये? कुठनं चुका होती? अनेक वेळेला आरोप केले जातात. तुमचा आरोप काय, तिकीट वाटपात गोंधळ कुठे झाला?
मी तुम्हाला काय सांगितलं, मुलुंडच्या सगळ्या तिकीट वाटताना गोंधळ झालेला आहे.
कोणी केला गोंधळ?
विभाग प्रमुख आणि बाकीचे लोक.
एवढ्या दिवसाची निष्ठा असताना फक्त निवडणुकीच्या तोंडावरतीच का शिवसेना सोडायची?
एवढ्या दिवसाची निष्ठा आणि अजूनही मातोश्री दुसरं कोण सेकंड मातोश्री तिकडे बनवेल तिथे आम्ही तिथे पाय आमचे
बनले होते का सेकंड मातोश्री बनलेत का?
हा सेकंड मातोश्री ते दर्जा त्यांना देणार, पण एकच मातोश्री आम्हाला लक्षात आहे, ती बँड्राजन, तिथेच आम्ही झुकणार त्यांच्यासमोर.
नाही, पण सेकंड मातोश्रीमुळे हो तयार होत आहे म्हणून तुम्ही सोडताय.
हा सेकंड मातोश्री तयार होते म्हणून आम्ही तो पक्ष सोडला आहे मी तिथे, आणि राहुल शेवाळ्याला कंटाळून सोडला आहे. राहुल शेवाळ्याच्या.
निश्चितच खासदार राहुल शेवाळे यांना कंटाळून पक्ष सोडला. दुसरी मातोश्री कुठेतरी निर्माण होत होती किंवा नाना आंबोलेंनी आरोप केला, आमदारांशी जमत नव्हतं किंवा प्रभाकर शिंदे तिकीट वाटपामध्ये गोंधळ झाला, हे अशा पद्धतीचे वेगवेगळे आरोप शिवसेनेच्या पक्ष नेतृत्वावरती आणि पक्षावरती करून या तीन प्रमुख नगरसेवकांनी, तीन प्रमुख नेत्यांनी शिवसेनेला रामराम केलेला आहे, तोही निवडणुकीला 18 दिवस असताना. कॅमेरामॅन विकास सोबत पंकज दळवी, Maharashtra One, मुंबई.